साल
हं.
1920,
हं.
20 आणि 21 मार्च,
14 तळ्याची.
मानगावची परिषद,
मानगाव परिषद.
मानगाव परिषद.
मानगाव परिषद. हं.
हा.
मानगाव परिषद कोल्हापूर.
हो.
21 तारखेचे अध्यक्ष बाबासाहेब
हं.
आणि 22चे अध्यक्ष शाहू महाराज.
22ला शाहू महाराज.
बाबासाहेबांचं 20 तारखेचं भाषण. आपण ज्या हिंदू समाजाचे घटक आहोत, पहिले भाषण काढा, पहिले भाषण काढा, पहिले पुढं चला, पुढं पुढं चला ना. हां, ते काय आहे ते?
जन्मसिद्ध श्रेष्ठतेमुळे व पवित्रतेमुळे गुणहीन ब्राह्मणांचे देखील कल्याण झाले आहे.
बस तेच तेच तेच. हां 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 हां, तर ते हां, तर त्याच्यामधले शब्द आहे ते काय म्हणतात द्या माझ्याकडे द्या.
नको नको.
तर
चष्मा हवा तुम्हाला? चष्मा हवा?
हां,
चष्मा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषणे,
हं.
खंड 18वा, भाग पहिला. त्यातलं पहिलं भाषण आहे,
18 नंबर.
18वा खंड.
हं.
पहिलं सार्वजनिक भाषण आहे
जीवनातलं.
जीवनात. वय त्यांचं 29 होतं, म्हणजे 29व्या वर्षापर्यंत ते बाहेर स्वतःला त्यांनी समाजामध्ये व्यक्त केलं नाही पूर्ण अर्थाने. जेव्हा पूर्ण अभ्यास झाला, जेव्हा विषयाचा अभ्यास झाला, म्हणजे खालचा बेस जेव्हा तयार झाला, तेव्हा त्यांनी बोलायला सुरुवात केली.
हं. हं.
ते पण असं बोलले, त्याचा अभ्यास आता परत करण्याची गरज आहे. काय म्हणतात, बहिष्कृत परिषद आहे ती पहिली, मुंबई इलाख्यातली पहिली.
हं.
दादा कोल्हापूर किंवा माणगाव तो भाग मुंबई इलाक्यामध्ये येतो.
मुंबईला. हां.
येतो.
तर मुंबई इलाख्यातला परिषदेचा हा पहिलाच प्रसंग आहे. ते म्हणतात की ही परिषद अनेक दृष्टीने अपूर्व आहे. मुंबई इलाख्यातील परिषदेचा हा पहिलाच प्रसंग आहे. आपल्या लोकात आपल्या उन्नतीबद्दल दिसून येत असलेली कळकळ देखील तितकीच अपूर्व आहे.
अपूर्व म्हणजे याच्या आधी कधी घडलं नाही असं अपूर्व आहे.
हं.
आणि बहिष्कृत वर्गात दिसून येत असलेली विचारक्रांती पण अपूर्व आहे. अशी विचारक्रांती याच्यापूर्वी झालेली नाही. आजवर आपल्या लोकांना असं वाटत होतं की आपली वाईट स्थिती होण्याचं कारण आपलं दुर्भाग्य आहे आणि दुर्भाग्याला आळा घालणं आपल्या हाती नसल्या कारणानं आहे ती बिकट स्थिती आपण निमूटपणे सोसली पाहिजे, कारण आपल्या हातात काय नाही.
हं.
हल्लीच्या पिढीला मात्र आपली परिस्थिती हा ईश्वरी लीलेचा परिपाक आहे असं वाटत नसून ती इतरांच्या दुष्कृत्यांचा परिणाम आहे असे वाटू लागले आहे. आणि मग ते पुढं स्पष्ट करतात की ज्या हिंदू धर्माचे आपण घटक आहोत त्या हिंदू धर्माच्या व्यवहारात मनुष्य मात्राचे संघटन दोन तत्वांना, आदी तत्वांना धरून केलेलं आहे. ही फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. दोन आदितत्व कोणती? एक जन्मसिद्ध योग्य अयोग्यता, दुसरी जन्मसिद्ध पवित्रता अपवित्रता. आता हे इतके अवघड शब्द आहेत, हे फार अवघड शब्द आहेत की ते काय म्हणतात की जन्मानच ज्या हिंदू समाजाचा आपण भाग आहोत त्या हिंदू समाजाची रचना अशी आहे की तुमचा जो जन्म आहे, तुम्ही म्हणजे आपण ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला, ज्या जातीत जन्म घेतला आणि ज्या आईवडिलांच्या पोटी घेतला, त्या जन्मानुसारच तुम्ही योग्य आहात की अयोग्य आहात, पात्र आहात का अपात्र आहात.
हं. हं. जन्म घेतो. योग्य हे ठरवतं.
दोन तीन शब्द वापरलेत पुढे त्यांनी. पात्र आहात की अपात्र आहात हे तुमच्या जन्मानुसारच ठरतं.
हं.
आपण जे बहिष्कृत आहोत असं ते म्हणतात पुढे,
हं.
ते बहिष्कृत हा जन्मानच अयोग्य आहे,
हं.
कारण त्यांनी अयोग्य आईवडिलांच्या पोटी हा जन्म घेतला असा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे खोलात गेलं तर, कारण जन्म कुठे घेतो आपण?
असा अर्थ निघतो,
हो.
आईवडिलांच्या पोटीच घेतो ना. मग तुमच्या आईवडीलच अयोग्य आहेत, अपात्र आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा अपात्र आहात.
म्हणून तुम्ही देखील.
असं बाबासाहेबांनी विश्लेषण केलं.
तुमच्या जन्मानुसारच तुम्ही पवित्र आहात की अपवित्र आहात हे ठरतं.
हं.
बहिष्कृतांच्या दृष्टीने त्यांनी बहिष्कृत शब्द वापरला.
हं.
बहिष्कृत शब्दानंतर दलित झाला, पददलित झाला, आता त्याच्यात वंचित आला, अर्थ एकच आहे ना सर्वसाधारणपणे.
हं, हं.
तर आपण बहिष्कृत ज्यांच्या पोटी आपण जन्म घेतला त्या जन्मामुळेच आपण अपवित्र आहोत. हे बाबासाहेब लक्षात आणून देतात.
हं.
जागृत करण्याची पद्धत म्हणजे अस्तित्वाची जाणीव करून दिली ना.
पद्धत. बरोबर आहे.
चीड आली पण माणसाला.
हा म्हणजे जाणीव झाली पाहिजे, जागृत झाली पाहिजे. ते फक्त चीड आणून
नाही, त्यांनी वर्तमानातले सत्य समोर आणलं ना त्यांचे,
सत्य समोर आणलं, कारण सत्य लक्षात आल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
त्या काळातलं जातं
हं.
खोट्याचा बेस घेऊन तुम्ही काम नाही करू शकत. ते सत्य किती कटू असलं, न पटणारं न पचणारं असेल तरी तेच सांगितलं पाहिजे.
हं. ते तेच घ्यायचं.
आपण काय म्हणतो, कशाला मागचे उकरून काढायचं, कशाला मागचं धुणं धुवायचं.
हां, हां.
नाही, तुमचा जन्म त्याच्याशी कनेक्टेड आहे, तुमचं अस्तित्व त्याच्याशी कनेक्टेड आहे,
कनेक्टेड आहे.
बरोबर. आणि
आज बी जे भोगतात त्याच्यामुळेच आहे ना.
त्याच्यामुळंच आहे.
तुम्ही वंचित आहात
पण
हां.
त्याच्यातून.
त्याच्यामध्ये परिवर्तन जर घडवून आणायचं असेल तर ते स्वीकारलं पाहिजे,
हं. हं.
हे स्वीकारलं.
हां.
ते स्वीकारलं पाहिजे, ते स्वीकारलंच पाहिजे जर दुःखदायक असलं तर.
हे दुःख स्वीकारलंच पाहिजे ना. हां. <chuckles> हां.
ते दुःख आहे तरी स्वीकारलं पाहिजे.
म्हणजे बाबासाहेबांनी लोकांना, बहिष्कृतांना, दलितांना थोडंसं यातना दिल्यात,
हं.
हं.
हो.
कारण ते यातना दिल्याशिवाय ते जागे नाही झाले.
हं, हं.
त्यांना जर चुचकारलं असं नाही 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 नाही, ह्याचा विचार नका करू, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधानी.
हां. उठ, उठ. हां. हां.
त्यांनी ते निर्माण केलं. म्हणून ते म्हणतात ईश्वरी लीलेचा परिपाक नाही हा, हे निर्माण केलेलं आहे.
हां.
आणि जन्मानुसार योग्य अयोग्यता आणि पवित्रता अपवित्रता ही ग्रंथांनी निर्माण केली
आणि
मुद्दाम. म्हणजे तिथं माणसाने विचारच करू नये. आणि ते ग्रंथ ईश्वर निर्मित आहेत,
हां. असं सांगून दिलं.
मग तुम्ही काहीच करू शकत नाही.
तिथं तुम्ही काय देवाला चॅलेंज करू शकत नाही. आणि जो करील त्याचा सॉक्रेटिस, त्याला खतम करतात, त्याला
तो पापी. सॉक्रेटिस.
खतम करतात, खतम केलेलं आहे.
<chuckles> हं.
बरेचसे संत, काही महापुरुष खतम केले त्यांनी.
तुकाराम.
त्यांनी चॅलेंज केलं ना,
हं.
हं.
मूळ याला चॅलेंज केलं त्यांनी.
तुकारामाने केलं, मग ते रविदासाने केलं.
आपलं पण होऊ शकतं.
<chuckles> मग मग काय?
हा, मग तयार राहावंच लागतं त्याला. आता रेकॉर्ड होतं हे, त्याला काय.
<laughs>
आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या नावावर खपवल्या सुद्धा.
हा म्हणजे आता दुसरा प्रश्न आहे, देवानं जर जन्म दिला आहे असं ते म्हणतात,
हं.
आपले लोक नव्हते मानत का देवाने जन्म दिला?
त्यावेळेस म्हणून
मनातच होतं ना.
मग तुम्ही मानतात ते सांगतात ते.
हं, हं.
मग तुम्ही स्वीकारलंय की मी अयोग्य आहे, तुम्ही स्वीकारलंय की मी अपवित्र आहे, मग मी काय करू शकतो?
अयोग्य आहे. हं. बरोबर आहे.
मी काय करू शकतो? ते देवाने तसं दिलंय
हां.
असेच समजायचे सगळे.
असे समजायचे.
बाबासाहेबांच्या अगोदरचे लोक तसेच समजायचे.
आणि मग म्हणून त्यांनी पुढचे शब्द फार जाणीवपूर्वक वापरलेले आहेत की हिंदू धर्माच्या व्यवहारात मनुष्य मात्राचे संघटन दोन आदितत्वांना धरून झालेले दृष्टीस पडते. एक जन्मसिद्ध योग्यता अयोग्यता आणि जन्मसिद्ध पवित्रता अपवित्रता, या दोन तत्वांना धरून हिंदू लोकांची विभागणी केली तर त्याचे तीन वर्ग होतात. बघा आता अभ्यास किती पुढे नेला, याला धरून तीन वर्ग होतात.
आता तीन वर्ग.
हं.
एक म्हणजे सरळ आहे की योग्य लोकांचा वर्ग, पवित्र लोकांचा वर्ग,
हं. नाही. हां.
हां.
तो म्हणजे ब्राह्मण आहे,
ब्राह्मण.
म्हणजे ब्राह्मण वर्ग तयार झाला या सिद्धांतानुसार. सिद्धांत हा
हं.
हां.
सिद्धांत.
ज्याचा संबंध जन्माशी, जन्माचा संबंध देवधर्माशी, देवाशी,
देवधर्माशी.
हं.
त्याला काही चालेल नाही, तुम्हीच म्हणता.
नाही.
तर जे लोक योग्य आहेत जन्मानेच आणि जन्मानेच पवित्र आहेत ते ब्राह्मण आहेत.
ते ब्राह्मण.
जे ब्राह्मणापेक्षा कमी योग्य आणि कमी पवित्र त्याला ब्राह्मणेतर म्हणतात.
हां. ब्राह्मण येतात.
असे बाबासाहेब शब्द वापरले.
आणि जे अजिबात जन्मानेच अयोग्य आहेत आणि जन्मानेच अपवित्र आहेत ते आपण बहिष्कृत लोक, असा ते म्हणतात.
अयोग्य आहे. बहिष्कृत लोक.
ते आपण बहिष्कृत लोक.
बहिष्कृत.
तर बघा हे ते आपण बहिष्कृत लोक असा सिद्धांत, असा निष्कर्ष निघाल्यामुळे बहिष्कृत हितकारिणी सभा निर्माण झाली.
बहिष्कृत. हं.
त्याचं हित करायचं, बहिष्कृतांचं हित करण्यासाठी
तत्वाची बैठक आहे, त्याला उगीच नाव नाही दिलं बहिष्कृत हितकारिणी सभा.
हं. हितकारक.
तुम्ही बहिष्कृत आहात
हित कर.
हां.
आणि तुमचा बहिष्कृतता ही जन्माशी कनेक्टेड आहे आणि हे देवधर्माने केली. पण पुढं ते म्हणतात की जन्माने सर्वात श्रेष्ठ आणि पवित्र त्याला आपण ब्राह्मण वर्ग म्हणतो. ज्यांची जन्मसिद्ध श्रेष्ठता आणि पवित्रता ब्राह्मणापेक्षा कमी आहे ते ब्राह्मणेतर, तो ब्राह्मणेतर वर्ग होय. आणि जे जन्मसिद्ध म्हणजे जन्मानेच कनिष्ठ आहेत, म्हणजे कमी हा परत श्रेष्ठ कनिष्ठ असा एक तिसरा त्याचा एक हे केला, योग्य अयोग्य, पात्र अपात्र आणि श्रेष्ठ
हं. कनिष्ठ.
कनिष्ठ.
जे जन्मानेच कनिष्ठ आहेत, म्हणजेच अपात्र आहेत, म्हणजेच अयोग्य आहेत, ते आपण तो आपला बहिष्कृत वर्ण. अशा रीतीने वर्गीकरण करून धर्माने ठरवून दिलेल्या श्रेष्ठतेच्या व पवित्रतेच्या विषम प्रमाणांचा या तीन वर्गांवर परिणाम झाला आहे. जन्मसिद्ध श्रेष्ठतेमुळे आणि पवित्रतेमुळे गुणहीन ब्राह्मणाचे देखील कल्याण झाले आहे.
हम्म.
ज्यांच्यात काही गुण नाहीत, असा
कोण नाही.
दुर्गुणी लोक,
फक्त जन्माने ब्राह्मण आहे, त्याचं आपोआपच कल्याण झालं, कारण तो योग्य आहे, तो पवित्र आहे.
तो दुर्गुणी असो अपवित्र असो. हां.
आणि हा सामान्य समाज मानतो.
अजून.
म्हणजे हे ब्राह्मणेतर आणि बहिष्कृत त्याला पवित्र मानतात, योग्य मानतात, आणि ते तसं मानावं
ब्राह्मणाला.
हम्म.
म्हणून हा सिद्धांतच तयार करून घेतलेला आहे. का तुमच्या हातात तुम्ही असंच नाही मानत, तुम्हाला हे कबूल करावंच लागेल का तो जन्माने श्रेष्ठ आहे, कारण तो देव ब्राह्मण आहे.
कच नाही. श्रेष्ठ. ब्राह्मण.
आहे का नाही? देव ब्राह्मण, देवा ब्राह्मणांचं
देव साक्षी नाही.
हां.
समीकरणच आहे.
हं.
जन्मसिद्ध श्रेष्ठतेमुळे व पवित्रतेमुळे गुणहीन ब्राह्मणांचे देखील कल्याण झाले आहे. ब्राह्मणेतरास जन्मसिद्ध अयोग्यतेचा मारा आहे. ब्राह्मणेतरास जन्मसिद्ध अयोग्यतेचा आणि अपवित्रतेचा मारा आहे.
महाराज.
म्हणजे हे पण ब्राह्मण इतके योग्य आणि पात्र नाही,
योग्य नाही.
हं.
त्यांच्यापेक्षा कमी आहे, त्यांना त्याचा मारा आहे असं ते म्हणतात.
हा, मग त्यांना सर्व. हा.
ब्राह्मणेतरास जन्मसिद्ध अयोग्यतेचा मारा आहे, त्यांच्यात विद्या नाही म्हणून ते आज मागे राहिले आहेत, म्हणजे तेही मागेच आहेत.
हम्म.
तरी पण विद्या व द्रव्य मिळवण्याचे मार्ग त्यांना मोकळे आहेत,
हम्म.
हां, त्यांना सगळं खुलं आहे.
त्यांना खुला आहे.
हम्म.
हे दोन्ही जरी त्यांच्याजवळ आज नसतील, आता 1920 सालची गोष्ट, हे दोन्ही जरी आज त्यांच्याजवळ नसतील तरी ती त्यांना उद्या मिळणार आहे.
हम्म.
आपल्या बहिष्कृत वर्गाची स्थिती मात्र जन्मसिद्ध अयोग्यतेमुळे आणि अपवित्रतेमुळे फार शोचनीय झालेली आहे. अनेक दिवस, महत्वाचा मुद्दा आहे, अनेक दिवस अयोग्य आणि अपवित्र मानून घेतल्यामुळे
मानून घेतलं.
या बहिष्कृतांनी, खालच्या वर्गांनी स्वतःला अपवित्र मानलेलं आहे आणि अयोग्य मानलेलं आहे.
स्वतःनीच म्हणा. हा हा.
आपण काय करणार, आपल्याकडून काय
का?
देवच बघून.
होणार?
आपला जन्मच असा झाला तर काय करता येणार नाही.
म्हणजे पूर्ण म्हणजे आत्मविश्वास म्हणजे घात झाला त्यांचा.
मग काय?
पुढे शब्द त्यांनी फार पुढच्या ह्याच्यात, शब्दप्रयोग केले की या परिस्थितीनं, आणि यांनी काय म्हणतात की सुशिक्षित बांधव हो, बहिष्कृत हितकारिणी सभेची जेव्हा स्थापना झाली 24 मध्ये, सुशिक्षित बांधव हो, जर तुम्हाला इतरांकडून आणि पुढील संततीकडून बरे म्हणून घ्यावयाचे असेल आणि तुमची आज जी स्थिती आहे ती दूर करून तुमच्या मुलांची व नातवंडांची स्थिती अधिक वाईट होऊ नये अशी तुम्हास वास्तविक इच्छा असेल तर ज्या दुर्गतांनी, दुर्गतींनी आणि दुराचारांनी आपल्या लोकांच्या बुद्धीचा, कीर्तीचा, परिस्थितीचा घात चालवला आहे त्याचे यथाशक्ती निर्मूलन करणे हे आपले कर्तव्य आहे. ते आपण केलेच पाहिजे. ते सांगून मी आपले रजा घेतो.
बाबासाहेब 1920 ला सांगतात.
हे 20ला सांगतात, 24ला मग 4 वर्षांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना झाली बार्शीला
1920 ला.
हं. म्हणून 80-85 वर्षाचे जे काही होऊन वारले 2000च्या पहिल्याचे जे पुढारी म्हातारे काय असतील, ते ब्राह्मणांबद्दल इतका द्वेष का धरत होते?
9 मार्च.
म्हणजे ते कडाडून टीका करत होते.
त्याचं कारण हे आहे, हो,
ते बाबासाहेबांनी त्यांना
जाग
पेटून दिलं
तसं पेटून दिलं.
पेटवलं.
चैतन्य. म्हणून एज्युकेट, एज्युकेट, एज्युटेट आणि ऑर्गनाईज याचा अर्थ
हां, हां, हां. हां.
शिका, संघटित.
शिका, संघटित व्हा, संघटन करा असा नाही, अजिबात नाही.
नाही, नाही, नाही. जागृत व्हा.
त्याचा अर्थ आहे शिकवा.
<chuckles> शिकवा.
एज्युकेट म्हणजे शिकवा, एज्युटेट म्हणजे चेतवा, म्हणजे चैतन्य निर्माण करा, म्हणजे जागृत करा
हां, शिकवा. चेतवा. निर्माण करा. जागृत करा.
हां.
आणि मग संघटन करा.
हां.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा आजचा नारा झाला.
चेतवा, आधी चेतवा.
हा,
आज सगळेजण तेच सांगतात शिका, परंतु हे कोणीच सांगत नाही शिकवा.
नाही, नाही. शिकवा.
शिकवा म्हणजे शिकवा म्हणजे, कारण शेवटी हे कोणासाठी म्हणतात ते, कारण बहुतेक जनता ही अडाणी आहे.
हो. तो शिकेल जरी असेल त्याला एवढं.
जे आपल्यातून जे काही शिकतील यांनी त्याला कर्तव्याची त्याला जाणीव पाहिजे, त्याला भान पाहिजे, तो जागृत पाहिजे.
हां. हं.
त्यानं मग आपलं ज्ञान जे
त्यांनी शिकवावं.
हं.
समजलं ते दुसऱ्याला सांगितलं पाहिजे, शिकवा आणि
हं.
मला जे माहिती आहे ते मला मी दुसऱ्याला दिलंच पाहिजे.
मग चैतन्य निर्माण करा, दिलं पाहिजे. आणि ते पण असं दिलं पाहिजे की त्याच्यात चैतन्य निर्माण होईल, चेतला जाईल तो.
चैतन्य निर्माण झालं पाहिजे.
तो पण इतरांना शिकवायला तयार होईल.
हं.
हो,
बरोबर ना. अजागृत लोकं काय करणार आहे सर? काहीच करणार नाही ते. ते स्वतः जागृत नाही.
नाही मग आपले प्रयत्न तशा
हां. आणि आज एवढी मोठी ताकद असून सुद्धा आपल्याकडून काही होत नाही राहिलं याचं.
नाही. कसं आहे माहिती आहे का, आपण जसं आता बाबासाहेबांनी त्यावेळेला ते आजच्यापेक्षा भयंकर परिस्थिती होती.
हां. हं.
तेव्हा तर भाषा कळतच नव्हती. ही भाषा कळत असेल का त्यावेळेला लोकांना?
नाही.
नाही.
ज्यांच्या समोर ते बोलले त्यांना कळाली असेल काही? आज जर विचार, आज आपण शिकलेले असून पण आपल्याला यातले शब्दाचे अर्थ कळत नाही.
पण हां.
कळतं आता किती अवघड शब्द आहे ते. हे पहिलंच वाक्य, जन्मसिद्ध योग्यता अयोग्यता आणि जन्मसिद्ध पवित्रता अपवित्रता. इथं अंगठे अंगठे बहादर लोक बसलेले आहेत सगळे.
जन्मसिद्ध कशाला म्हणतात तेच विचार
1920 सालची गोष्ट. बरं, हे फक्त बहिष्कृत म्हणजे महार समाजासमोर नाही बोलत, त्या इतर लोक पण होते.
हा, जास्त होत.
ऐकायला असं.
म्हणून शाहू महाराज त्याचे हे होते, अध्यक्ष होते.
अध्यक्ष
हं.
आणि हे ऐकून शाहू महाराज म्हटले की तुम्हाला माझ्या राज्यातील बहिष्कृत प्रजाजनांनो, तुम्ही तुमचा खरा पुढारी शोधून काढला,
काढला.
याबद्दल मी तुमचे अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की डॉक्टर आंबेडकर हे तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
इतकेच नव्हे तर अशी एक वेळ येईल की ते सर्व हिंदुस्थानचे पुढारी होतील, अशी माझी मनोदेवता मला सांगते.
शाहू महाराजांनीचे उद्गार.
हं, हं. किती मोठा.
आता संविधान काय, सगळ्यांचे पुढारीच आहेत.
हम्म. पुढारीच झाले ना ते.
हं, हं. म्हणून बाबासाहेब पुढारपण स्वीकारायला तयार नाहीत.
हम्म.
हे संविधान बदलायची भूमिका घेणारे लोक.
आपल्या बहिष्कृत वर्गाची स्थिती मात्र जन्मसिद्ध अयोग्यतेमुळे आणि अपवित्रतेमुळे फार शोचनीय झाली आहे. अनेक दिवस अयोग्य आणि अपवित्र मानून घेतल्यामुळे नैतिकदृष्ट्या आपल्यातील आत्मबल म्हणजे
हम्म.
आत्मविश्वास,
मनोबल, आत्मबल आणि स्वाभिमान ही जी उन्नतीची मुख्य कारणं आहेत त्यांचा लोप झालेला आहे.
लोप,
तुमचं बळच हिसकावून घेत आहे सिस्टम,
हम्म.
सिस्टम
हम्म. हा.
म्हणून खचून गेले, आत्मविश्वास हरवले लोक.
शक्तिहीन करून टाक, बलहीन, शक्तिहीन करून टाक.
सामाजिकदृष्ट्या हिंदू धर्मियांप्रमाणे त्यांना हक्क नाहीत. बहिष्कृतांना त्यांना शाळेत जाता येत नाही, सार्वजनिक विहिरीवर पाणी भरता येत नाही, रस्त्यावर चालता येत नाही, वाहनाचा उपयोग करून घेता येत नाही, इत्यादी प्रकारच्या कनिष्ठ हक्कांना देखील ते दुरावले आहेत. जन्मसिद्ध अयोग्यतेमुळे आणि अपवित्रतेमुळे आर्थिकदृष्ट्या त्यांचे तितकेच नुकसान झालेले आहे. व्यापार, नोकरी, शेती हे जे धनसंचयाचे तीन मार्ग आहेत, व्यापार, नोकरी आणि शेती हे जे धनसंचयाचे तीन मार्ग आहेत ते त्यांना खुले नाहीत.
हम्म.
20 सालची गोष्ट. विटाळामुळे गिऱ्हाईक मिळत नसल्यामुळे
अरे बापरे!
हम्म. हम्म.
व्यापार करण्याची सोय उरली नाही.
अंताचे
शिवाशिवीमुळे त्यांना नोकरी मिळत नाही. कधी कधी गुणाने योग्य असूनही खालच्या जातीचे लोक खालच्या जातीचे असल्यामुळे इतर लोक त्याच्या हाताखाली नोकरी करण्यास कचरतात, म्हणून त्यांना नोकरी मिळणे जड जाते. बाबासाहेबांना नोकरी मिळाली तर फाईल फेकायची, पाणी मिळत नव्हतं. याच भावनेमुळे मिलिटरीतून त्यांचा उठाव झाला आहे.
हं.
शेतीच्या बाबत त्यांची तशी दशा आहे. खडकी हाडवळ्यापेक्षा भुईचा तुकडा कोणाकडे विशेष असा कोणता काय आपल्याकडे?
काहीच नाही.
अशा प्रकारे नाडलेल्या समाजाची उन्नती होणार नाही. नैसर्गिक गुण आणि सानुकूल परिस्थिती म्हणजे अनुकूल परिस्थिती ही उन्नतीची दोन आद्य कारणे आहेत. नैसर्गिक गुण तरी पाहिजेत, नाहीतर परिस्थिती तरी तुम्हाला अनुकूल पाहिजे.
हं.
हे दोन्ही बहिष्कृत वर्गात नैसर्गिक गुणांची कमतरता नाही, वाण नाही, हे सर्वांना मान्य आहे आणि त्याचं उदाहरण ते स्वतःच आहेत.
अनुकूल पाहिजे. हं. हं.
परंतु त्यांचा विकास होत नाही याचे मूळ कारण त्यांना परिस्थिती अनुकूल नाही हे होय.
हं.
परिस्थिती अनुकूल करून घेण्यास अनेक उपाय सुचवले जातात, परंतु याकरता आपण राजकीय सामर्थ्य संपादले पाहिजे. त्यावेळेची ती गरज आज पण आहे.
गरज.
पण याच्यानंतर त्यांनी त्यांचे पवित्रे बदलले. केवळ राजकारणाने प्रश्न सुटणार नाही, नैतिक बल पाहिजे.
नाही. हां.
कारण आत्मबल ढासळले, कारण नैतिक बल ढासळले.
नैतिक बल.
नीती म्हणजे धम्म म्हणजे नीती, नीती म्हणजे धम्म, धम्म हा मुख्य मुद्दा आहे, वगैरे वगैरे.
धम्म.
पहिलंच भाषण 15 मिनिटाचं पण नसेल ते, केवढा मोठा आशय आहे त्याच्यामध्ये.
बापरे! पूर्ण.
बंद करा.